लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांचे नेते प्रचारात व्यस्त असल्याचं चित्र दिसतंय. काही पक्षांनी आपले उमेदवार जाहीर केले तर अद्याप अनेक पक्षांनी आपले उमेदवारही जाहीर केलेले नाहीयेत. मात्र इच्छुक तयारीला लागलेत. अशातच माढा लोकसभा मतदारसंघाची देखील सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या मतदारसंघातून भाजपनं रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे धैर्यशील पाटील हे नाराज आहेत. ते देखील निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत प्रसारमाध्यमांशी बोलताना धैर्यशील मोहिते-पाटील म्हणाले की मी सध्या लोकांची जनभावना जाणून घेत आहे, त्यानंतर मी राजकीय निर्णय घेणार असल्याचं mohite patil म्हणालेले आहेत. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर mohite patil यांनी हातात तुतारी घ्यावी, कारण सध्या राजकारणात भाजप विरोधी वातावरण आहे, अशा भावना कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. भाजप mohite patil यांना संपवू पाहत आहेत. धैर्यशील मोहिते-पाटील सांगोल्यात राष्ट्रवादीचे बाबूराव गायकवाड यांच्या घरी गेले होते. यावेळी तेथील ग्रामस्थांनी धैर्यशील मोहिते-पाटील यांना निवडणूक लढवण्याचा सल्ला दिला. जर आता तुम्ही शांत झाला तर तुम्हाला तालुका पातळीचा नेता बनवतील आणि शेवटी तुमच्या तालुक्यात आमदारकी देखील भाजप ठरवेल, असं कार्यकर्ते म्हणाले. आता भाजप सोडा आणि sharad pawar यांची तुतारी हाती घ्या, असं कार्यकर्ते त्यांना सांगत आहेत. सध्या धैर्यशील मोहिते-पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करत आहेत. यावेळी त्यांनी प्रथमच प्रसार माध्यमांशी संवाद साधला. लोकांची जनभावना जाणून घेण्यासाठी माझा दौरा सुरू असल्याचं धैर्यशील मोहिते-पाटील म्हणाले. लोकांची जनभावना जाणून घेतल्यावरच राजकीय निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पण सध्या संपूर्ण मतदारसंघात कुटुंबासह फिरून जनतेच्या मनातील जनभावना जाणून घेत आहे. यासाठी आपण करमाळा, माढा आणि आता सांगोला दौरा करत आहोत. आपला दौरा झाल्यावर लोकांच्या जनभावनेचा विचार करून आपला पुढील निर्णय होईल. दरम्यान यावेळी रामराजे नाईक निंबाळकर आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवर बोलण्यास मात्र mohite patil यांनी टाळले. मी फक्त madha lok sabha मतदारसंघातील गावोगावी फिरून लोकांच्या भावना जाणून घेत आहे. सगळा दौरा संपल्यावर दादांना रिपोर्ट देणार आहे. निवडणूक लढायची की नाही याबाबत निर्णय घेणार असल्याचं mohite patil म्हणाले.
माझ्या कुटुंबातली सगळी लोकं, मी स्वतः माढा मतदारसंघात फिरतोय. आम्ही लोकभावना काय आहे, जनतेची मागणी काय आहे हे जाणून घेण्यासाठी फिरतोय सगळ्या मतदारसंघामध्ये.
काल फडणवीस साहेबांनी रामराजे असतील, खासदार निंबाळकर असतील, जे भाजपचे उमेदवार, त्यांची बैठक घेतली आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला काय तसं निमंत्रण किंवा निरोप काय आहे का किंवा नाराज चर्चे?
No comments.
काय लोकांचं काय कौल काय येतो किंवा काय जनमत काय म्हणतात लोक, काय म्हणतात,
कौल काय आहे?
तुम्ही बघतायच,
मग तुम्हाला काय म्हणतात?
तुम्ही बघतायच, तुम्ही बघतायच काय आहे ते.
लोक म्हणतात तुतारी घ्या, तुतारी घेणार का?
तुमची उमेदवारी फायनल असणार आहे.
मी फक्त आता लोकांची जनभावना जाणून घेतोय.
म्हणजे
यानंतर निर्णय जाहीर केला.
निर्णय कधी होणार उमेदवारीचा?
मी फक्त लोकांची जनभावना जाणून घेतोय.
लोक.